नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे खूप खूप. आज मी घेऊन आलेले आहे आलं लसूण मिरचीचं असं मिक्स लोणचं किंवा आचार म्हणू शकताय तुम्ही. तर आपण जेव्हा आजारी असतो तेव्हा लोणचं किंवा चटणी खावीशी वाटते, तर हे लोणचं आहे ना वर्षभर टिकणारं आहे. तुम्ही जर अशा पद्धतीनं बनवाल तर शंभर टक्के वर्षभर टिकणारच हे लोणचं आहे. आणि काय साहित्य वगैरे काही जास्त लागत नाही आणि पंधरा मिनटात होणारी रेसिपी आहे. आणि तुम्ही असं हे लोणचं वर्षभर स्टोअर करून ठेवू शकताय आणि खराबसुद्धा होणार नाही बिलकुल. तर काय काय साहित्य घेतलेलं आहे त्याची मी रेसिपी तुम्हाला डिटेलमध्ये शेअर करते. तर सगळ्यात अगोदर हा व्हिडिओ पाहायचा असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात अगोदर व्हिडिओ पाहता येतील. आणि कोणती रेसिपी आवडली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहायला नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कर केला नसेल तर पहिल्या सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या. त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलेलं आहे बघा. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण कळ्या घेतलेल्या आहेत, बारीक कटिंग केलेलं आलं घेतलेलं आहे आणि मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या, लाल आणि हिरव्या मिक्स. आणि आलं, बडीशोप, जिरं, मोहरी घेतलेली आहे, व्हिनेगर घेतलेलं आहे. व्हिनेगरमध्ये आमच्या पिऊने ना थोडंसं चिमूटभर मोहरी टाकलेली आहे आणि इथं मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे, मीठ आणि हळद घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, बडीशोप आपला आणि जिरं, मोहरी ही मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. त्यासाठी मी एकत्र सगळं करून घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर काय करणार आहे मी, बारीक करण्या अगोदर ही जिरं, मोहरी आणि बडीशोप भाजून घ्यायचा आहे. तर इकडं मी भाजून घेते बडीशोप, मो जिरं आणि मोहरी. आणि जिरं, मोहरी आणि बडीशोप हा तडतडीपर्यंत भाजायचा आहे, ज्याचा त्याचा कलर चेंज होतो. छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. इकडे बघा मस्त असं भाजलेला आहे. अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. इकडे बघू शकता मी बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे, म्हणजे मसाला तयार करून घेतलेला आहे. आणि पंधरा मिनटातच होता हा आचार. आणि इकडं आपलं ही लसूण ज्या ज्या मसाला वाटून घेतलेला त्याच मी जारमध्ये ह्यांची भडभडीत अशी पेस्ट करून घ्यायची आहे. सगळ्यात अगोदर मी आलं आणि लसूणची पेस्ट करून घेणार आहे. पेस्ट म्हणजे बारीक एकदम पेस्ट नाही करायची आहे इथं, तर आपण अशी भडभडीत पेस्ट करायची आहे मोठी मोठी. इकडं बघू शकता मी अशी मोठी मोठी पेस्ट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीनेच तुम्हीसुद्धा पेस्ट करून घ्या. तरी मी पेस्ट काढून घेते दुसऱ्या पातेल्यामध्ये. इकडं बघा अशी पेस्ट भडभडीत तुम्हाला दिसते. त्याच जारमध्ये मी हिरवी मिरची ही सुद्धा भडभडीत वाटून घेणार आहे.
मी दोन प्रकारचे मिरची वापरले, लाल मिरची आणि हिरवी मिरची असं वाटण केलेलं आहे. हे सुद्धा वाटण मी असं मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने मिरचीसुद्धा वाटून घ्यायची आहे. तर ते सुद्धा मिरची मी या दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेते, ज्यामध्ये मी आलं लसूण काढून घेतलेले आहे. त्याच पातेल्यामध्ये मिरचीसुद्धा काढून घेतलेली आहे जारमधून. इकडं बघा, तुम्हाला दिसत असेल की मोठी मोठी मी वाटून घेतलेली आहे मिरची, आलं लसूण, असं आपण जसं भडभडीत म्हणतो की तुम्ही काय म्हणता ते कमेंट करून नक्की सांगा मला. त्याच्यामध्ये आपण मीठ आणि हळद मिक्स करायची आहे. आणि आपण हा मसाला तयार केलेला होता. हा मसाला अशा पद्धतीने मसाला जर तुम्ही बनवला तर खूप छान अशी टेस्ट येते. आणि याच्यामध्ये ना मी मोहरीचं तेल वापरलेलं आहे. तर या लो लोणच्यामध्ये मोहरीचं तेलच वापरायचं आहे, खूप छान अशी चव येते. त्याच्यानंतर टाकलेलं आहे थोडंसं व्हिनेगर. तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर लिंबाचा रससुद्धा तुम्ही टाकू शकताय. आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे हे मिश्रण. आणि आपल्या इकडे तयार झालेलं आहे लोणचं. तुम्ही वर्षभर टिकतं हे लोणचं आणि खाण्यासाठी रेडी आहे. ज्यावेळेला आपल्या तोंडाची चव जाते तेव्हा आपल्याला चटणी किंवा लोणच्याचीच आठवण येते. तर अशा पद्धतीने तुम्ही वर्षभर टिकणारं हे लोणचं स्टोअर करून ठेवू शकता बनवून. तर ही रेसिपी ना आपल्या गावाकडे भरपूर केली जाते आणि ही रेसिपी जुनी रेसिपी आहे, तुम्हाला सर्च केली तर भेटणारसुद्धा नाही. तर चला भेटूया नवीन रेसिपीसोबत. बाय. आणि असं लोणचं स्टोअर करून ठेवा.